नमस्कार, Nanda's kitchenमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण मधल्या वेळेस खाण्यासाठी मस्त चटपटीत असा स्नॅक्सचा पदार्थ चहासोबत खाण्यासाठी बनवणार आहोत. घरात जे आपल्या सर्वांच्या किचनमध्ये अवेलेबल साहित्य असतात त्याच्यापासूनच अगदी झटपट बनवून तयार होणारा पदार्थ बनवणार आहोत. तर चला जराही वेळ न घालवता आपण आजच्या रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी अर्धा किलो बटाटे उकडून घेतलेले आहेत. बटाट्याची साईज बघू शकता, मोठे मोठे तीन बटाटे आहेत. आता ह्याच्यावरची आपण साल काढून घेऊयात. तर इथे आपल्या बटाट्याची साल काढून झालेली आहे. तर इथे पहा, मी एक मोठी वाटी घेतलेली आहे. बटाटे खिसण्यासाठी खिसणी घेतलेली आहे. अशी खिसणी आपल्या सर्वांच्या किचनमध्ये असतेच, तर ह्याने मी खिसून घेणार आहे. बटाटा आपण हातानेही चुरून घेऊ शकतो, पण हाताने चुरल्याने बटाट्यामध्ये थोड्याफार का होईना गुठळ्या राहतात, तर त्या राहू नये म्हणूनच आपण खिसणीने खिसून घेणार आहोत. तर इथे बघू शकता बटाटा आपला सगळा खिसून झालेला आहे. पहा, मस्त एकसारखा खिसून झालेला आहे. पहा, इथे मी पाच ब्रेड घेतलेले आहेत. इथे आपल्याला जास्तही ब्रेडचा वापर करायचा नाही. अर्धा किलो बटाट्यासाठी पाच ब्रेडचं प्रमाण अगदी बरोबर आहे. ह्या ब्रेडला मोठ्या मिक्सरच्या भांड्यामध्ये ब्रेडचे तुकडे करून मिक्सरला फिरवून घ्यायचा आहे. जास्तही बारीक चुरा करायचा नाही, थोडासा असा जाडसरच ठेवायचा आहे. असा जाडसर ठेवल्याने बटाट्यामध्ये ह्याचं बाइंडिंग खूप छान होतं. बटाट्याचं मिश्रण बनवण्यासाठी इथे मी अजून मोठी वाटी घेतलेली आहे. ह्या वाटीमध्ये अगदी सहज मिक्स करता येईल. बटाट्याचा किस घेतलेला आहे. आता ह्याला थोडंसं पसरवून त्यामध्ये अर्धा चमचा हळद, अर्धा चमचा जिरा पावडर, एक चमचा चिली फ्लेक्स, इथे आपण लाल तिखटाचा वापर करणार नाही, दोन चमचे हिरवी मिरची बारीक कट केलेली, एक चमचा अद्रक लसूण पेस्ट, इथे मी अद्रक लसूण ठेचून घेतलेला आहे आणि वरून भरपूर सारी कोथिंबीर टाकायची. कोथिंबीरचा फ्लेवर ह्या स्नॅक्समध्ये खूप छान लागतो. ह्या स्नॅक्सला छान बाइंडिंग आणि कुरकुरीतपणा येण्यासाठी तीन चमचे कॉर्नफ्लॉवर घेतलेला आहे. ह्यापेक्षा जास्त कॉर्नफ्लॉवर घेऊ नये, नाहीतर स्नॅक्स आपला कुरकुरीत न होता नरम पडतो. आता शेवटला आपण ह्यामध्ये ब्रेड क्रम्स टाकणार आहोत. ब्रेड क्रम्स टाकताना एकदमही टाकू नका, अगोदर थोडंसं म्हणजे निम्मा टाकून मिश्रण मिक्स करून घ्यायचं. हे मिश्रण मिक्स करता करता मला हे जास्त चिकट वाटतंय, त्यामुळे जे आपलं ब्रेड क्रम्स उरलेलं होतं ते सगळं ह्यामध्ये टाकून चांगल्या हाताने एकजीव करून घ्यायचं आहे. आता इथे पहा, जर तुम्ही बटाटे शिजवून जर पाण्यातच ठेवले असतील तर तुमचा ब्रेड क्रम्स थोडासा जास्त लागेल, कारण बटाटे पाण्यात ठेवल्याने त्यात पाणी मुरलं जातं आणि मिश्रण पातळ होतं. त्यामुळे बटाटे शिजवून झाली की लगेच पाण्यातून काढून एका चाळणीत किंवा ताटात काढून थंड होण्यास ठेवावे, तरच मग तुमचं हे मिश्रण असं मस्त घट्टसर होतं.
अगदी हाताला न चिटकता हलकं फुलकं होतं. तर पहा मस्तपैकी आपलं हे मिश्रण घट्टसर मळून झालेलं आहे. पहा एकदम परफेक्ट झालेलं आहे. आता वरून ह्याला थोडंसं तेल लावून हलकंसं मळून घ्यायचं आहे. ह्या मिश्रणाला मुरायला वगैरे ठेवायची काहीच गरज लागत नाही. ह्याला आपण लगेच करायला घेणार आहोत. इथे मी ऑलरेडी गॅसवर कढईत तेल गरम करायला ठेवलेलं होतं. आता इथे मी एक ताट घेतलेलं आहे. त्या ताटाला उलटं करून त्याला थोडंसं तेल लावून घ्यायचं, म्हणजे ताटाला चिटकणार नाही. पूर्ण ताटाला लावून घ्यायचं आहे. इथे मी मिश्रणाचा एक मोठा गोळा घेतलेला आहे. तर पहा ह्याला लाटायची काहीच गरज लागत नाही. अगदी हाताने हा सहज पसरला जातो. जितकं आपल्याला जाड किंवा पातळ ठेवायचं आहे तेवढ्याच आकारात थापून घ्यायचं आहे. हाताला मात्र थोडंसं तेल लावायचं, म्हणजे हातालाही चिटकत नाही. अगदी सहज थापलं जातं. तर पहा एवढ्या पराठ्याच्या साईजमध्ये थापून घेतलेला आहे. थोडंसं जाडच ठेवायचं, जास्तही पातळ करायचं नाही आणि भलतंच जाडही ठेवायचं नाही. आता ह्याला आपण हवा तसा शेप देऊ शकतो. तर इथे मी पिझ्झा कटरने ह्याच्या कडा कापून घेणार आहे. तर इथे मी पिझ्झा कटरने ह्याच्या कडा कापून ह्याला चौकोनी शेप देणार आहे. तुम्ही चाकूने किंवा उलटण्याने सुद्धा शेप देऊ शकता. अगदी सहज होतो. आपण खाली ताटाला तेल लावल्याने अजिबात चिटकतही नाही आणि कॉर्नफ्लॉवर टाकल्याने ह्याला बाइंडिंग खूप छान येते, त्यामुळे तुटतही नाही. तर पहा मस्त चौकोनी आकाराचा शेप दिलेला आहे. आता हे आपण तेलात सोडूया. तेल मी ऑलरेडीच गरम करायला ठेवलेलं होतं. तेल मात्र चांगलं गरम करून घ्यायचं आहे, जास्तही उकळतं तेल नसावं, मीडियम गरम असावं. हा स्नॅक्स तळताना मात्र लो गॅसवरती अजिबात तळू नका. लो गॅसवरती तळल्याने हे स्नॅक्स तेलामध्ये पसरतात, त्यामुळे मीडियम म्हणजे थोडंसं जास्त गरम तेलामध्येच तळायचे आहेत. तेलामध्ये टाकल्या टाकल्या हा स्नॅक्स तुम्ही लगेच पलटी मारू नका, कारण ते खाली चिकटलेले असतात. त्यामुळे थोडंसं एक पाच मिनटं थांबायचं, तर ते आपोआप तेलावरती येतात. तरी ते पहा मस्त तेलावरती स्नॅक्स तरंगत आहेत आणि मस्त फुगलेले आहेत. बघू शकता छान ह्या स्नॅक्सला कलरही बघू शकता, मस्त खालची बाजू तळली गेलेली आहे. आता ह्याला आपण पलटी मारून दुसऱ्या साईडनेही असाच कलर येईपर्यंत तळून घेणार आहोत. तर पहा मस्त दोन्ही साईडने कलर बघू शकता, मस्त कलर आलेला आहे. आता हे स्नॅक्स आपले दोन्ही साईडने छानपैकी तळून झालेले आहेत, काढून घेऊयात. तुम्हाला मी लगेच ह्या स्नॅक्सचा कुरकुरीतपणा दाखवते. पहा गरम गरम असताना सुद्धा किती कुरकुरीत क्रिस्पी हे स्नॅक्स बनवून तयार झालेले आहेत. अशाच पद्धतीने बाकीचेही मी करून घेणार आहे.
इथे मी सर्व स्नॅक्स चौकोनी आकारामध्येच करून घेतलेले आहेत. तुम्ही ह्याला हवा तो शेप देऊ शकता. अशाच पद्धतीने सर्व स्नॅक्स करून झालेले आहेत. तर मस्तपैकी बटाटा आणि ब्रेड क्रम्सपासून चटपटीत आणि टेस्टी अगदी झटपट बनवून तयार होणारा हा नाश्ता तुम्ही मधल्या वेळेस बनवून खाऊ शकता. खायला अतिशय स्वादिष्ट लागतो. एकदाच नाही तर तुम्ही अनेक वेळा बनवून खाल इतका भन्नाट हा नाश्ता लागतो. तुम्हीही माझ्या पद्धतीने एक वेळेस नक्की करून पहा. जर माझे व्हिडिओ तुम्हाला आवडत असतील तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर करून घ्या. भेटूया अशाच नवनवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.